नमस्कार मित्रांनो, AbhayPrincePriyanka व्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज सांगायचा विषय काय माहिती आहे का, तर आज आमचं 4000 वॉच टाईम जे असतं यूट्यूबचं ते कंप्लीट होणार आहे. तर जरा खुश आहे, परंतु विषय काय आहे, त्याचा पुढचा काय क्रायटेरिया काय असतो काय आपल्याला काय एवढं माहीत नाही. आपण यूट्यूबवर व्हिडिओ बघतोय मी, त्याच्यानुसार तरी 1000 सबस्क्रायबर आणि 4000 वॉच टाईम कंप्लीट पाहिजे. मग त्यानुसार आमचं सबस्क्रायबर पूर्ण आहे ती, मग वॉच टाईम आमचा आज कंप्लीट होणार आहे. त्याच्यानंतर अप्लाय करायचं असते, त्याची काय पुढची जी काय प्रोसेस आहे ती काय आम्हाला काही एवढी माहीत नाही, परंतु बघूया आता सगळे व्हिडिओ करते ती. आमचं कंप्लीट झालं, आमचं गोल्डन बटन आलं, आमचं सिल्वर प्ले बटन आलं, आम्हाला मिळेल का नाही माहीत नाही, आहे की नाही प्रिन्स, सांग त्यासनी. आणि हे सगळं तुमच्या सपोर्टमुळं झालंय आणि असा सपोर्ट राहू दे आम्हाला. प्रिन्स किती खुश झाला बघा, आहे की नाही. आमचं 4000 वॉच टाईम कंप्लीट झाले म्हणा दादा, तर तुम्ही आम्हाला सपोर्ट करा. आणि अजून कोणी आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. तुमचा आशीर्वाद राहू द्या, तुमचं प्रेम राहू द्या. आणि तुमच्या सर्वांच्या प्रेमामुळं पण आमचा प्रिन्स बघा किती खुश आहे. तुमच्या सर्वांच्या आशीर्वादानं प्रिन्स पण आमचा चांगला होईल हळूहळू, आहे का नाही. सांगतेस नी, तू कधी चालणार आहेस प्रिन्स, समोर बघून सांग. जेवण केलंय बघा आता 10:30ला, आंघोळ वगैरे करून आता 11:30 12 वाजलेत बरोबर. आत्ता त्याचं टायमिंग आहे बघा, आवरून बिवरून बसलाय आज. म्हटलं प्रिन्सला एक व्हिडिओ करूया. प्रियंका काय आज नाही व्हिडिओमध्ये, कारण प्रियंका बाहेर गेले जरा, त्यामुळं. तर तुमच्या सर्वांच्या सपोर्टमुळे शक्य झालं नाही. तर काय पुढचा प्रवास आहे काय काय आम्हाला काय माहीत नाही, बघू कसं कसं होत जाते. एक दोघाला आम्ही विचारलं यूट्यूबबद्दल, तर ते म्हटले तुम्ही करत राहा, तुम्हाला माहिती होत जाईल. तर ही काय अवघड असतंय, पण प्रिन्सचे आमच्या एका व्हिडिओ व्हायरल झाला, त्या आमचं सबस्क्रायबर पण चांगलं वाढलं आणि सगळ्या गोष्टी झाल्या त्या. बघूया तिथनं पुढची प्रोसेस, ती काय लगेच शक्य नाही, कारण प्रत्येक गोष्टीला मेहनत करावी लागते, कष्ट करावं लागतं. व्हिडिओ करणं बी एवढं सोपं नाही. मी करतोय, आम्ही वेळ असून सुद्धा पण व्हिडिओ करणं, त्यासाठी वेळ देणं एवढं सोपं नाही. जे यूट्यूबर आहेत त्यांनी खरंच मोठ्या कष्टातनं त्यांचं चॅनल उभा केली ती, आणि ती व्हिडिओ करते, ती वेळ देते ती, म्हणजे त्यांना सक्सेस झाल्यावर ती वेगळं. पण आत्ता आपल्याला घरातलं काम वगैरे बघत, सगळा व्यवसाय बघत, रानातले शेतीची कामं बघत करावं लागतं, कारण मग प्रत्येकाला पैशाची आर्थिक अडचण असते. आणि आमचं तर काय बोलूच नका, आमच्या मागं दवाखान्याचा विषय इतका मोठा आहे की प्रमाणात न बोलण्यासारख्या गोष्टी आहेत त्या.
जाऊ दे, पण असू दे, खुश आहे. बघूया आता आज 110% आमचं 4000 वॉच टाईम कंप्लीट होणार आहे. त्याच्यानंतर ॲप्लायच्या प्रोसेस आहेत, तर त्याचा पण आपण व्हिडिओ बनवू. आमच्या चॅनलला सपोर्ट करा आणि जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून आम्हाला काही मदत होईल. आणि आमच्या चॅनलला कोणी सबस्क्राईब केलं सबस्क्राईब करा. आहे की नाही प्रिन्स? प्रिन्स बाय कर, बाय कर की बाय. तर चला मित्रांनो, धन्यवाद.